प्रबुद्ध भारत तरुण मंडळातर्फे झोपाळ्यावर माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवांत क्षण घालवत असतानाचा देखावा लक्षवेधक ठरलाय. जयंती उत्सव मिरवणुकीत या देखाव्याचं पूजन पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते करण्यात आलं.
भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB group यांच्या वतीने झोपाळ्यात समाजहिताची चर्चा करताना माता रमाई, डॉक्टर आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्यांचा भव्य देखावा सादर करण्यात आला. या देखाव्यामध्ये हरणे बागडत असलेल्या सुंदर बागेत झोपाळ्यामध्ये एकमेकांशी समाजहिताची चर्चा करत असताना माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा देखावा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. प्रमुख मार्गदर्शक माजी गटनेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली नेटक्या पद्धतीने ही मिरवणूक काढण्यात आली. रविवारी सकाळी 11:30 वाजता या मिरवणुकीची सुरुवात विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अजित बोराडे, उद्योजक इंदरमल जैन, दूध सारीचे पुरुषोत्तम धूत, मंडळाचे मार्गदर्शक माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विकी शेंडगे, रॉकी बंगाळे यांच्यासह मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दिमाखात ही मिरवणूक मार्गस्थ झाली. यावेळी PB group प्रमुख गौतम चंदनशिवे, प्रतीक चंदनशिवे, उत्सव अध्यक्ष बाबा गायकवाड, कार्याध्यक्ष प्रथमेश सुरवसे, धीरज वाघमोडे, SK फाउंडेशनचे संस्थापक रविकांत कोळेकर, उपाध्यक्ष महेश वाके, सचिव सिद्धांत तळभंडारे, खजिनदार रवी मैत्रोलू, श्रीमंत जाधव, ॲडव्होकेट विशाल मस्के आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मंडळाच्या देखाव्याचे कौतुक केले. सर्वांनी शिस्तबद्धरित्या शांततेत मिरवणूक काढण्याचे आवाहन करताना शुभेच्छा दिल्या. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनीही सर्व समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मंडळाच्या वतीने शिस्तबद्ध मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर आंबेडकर हयात असतानापासून सोलापूर शहरात मिरवणुकीची परंपरा आहे, त्यामुळे आमच्या मंडळाने समाजाला आदर्श वाटेल असा देखावा सादर केला. सर्व जाती धर्माचे लोक या मिरवणुकीत उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने सहभागी होतात, असेही यावेळी मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांनी सांगितले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोलापूर शहरातील ऐतिहासिक या भीमजयंतीचा सांगता सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त आणि सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त या दोन अधिकाऱ्यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो आपला पार्क चौक पूर्वी म्हणत होते, आता आंबेडकर चौकातला जो पूर्णाकृती पुतळा आहे त्याला अभिवादन करून महानगरपालिकेच्या जी पहिली गाडीचा मान आहे त्याचा पूजा करून त्यानंतर प्रबुद्ध भारत तरुण मंडळ, PB group, त्याचबरोबर सर्व मंडळांना या सुरुवात करून या ठिकाणी आज जे प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या माध्यमातून समाजाला एक आदर्श होईल अशा पद्धतीचा देखावा, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माता रमाई आंबेडकर आणि बाबासाहेब हे चोपाळ्यावर बसून एक वेगळ्या पद्धतीचा समाजाचा विचार करत असल्याचा आणि त्या पद्धतीचा देखावा चोपाळा त्याच्याबद्दल रमाई आणि बाबासाहेब असं बसलेला आहे, बाजूला गार्डन केलेलं आहे, अशा देखना देखावा या सोलापूर शहरामध्ये एक आदर्श ठरेल अशा पद्धतीचा देखावा प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे.